नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. भारताने काल सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केला आणि यानिमित्त युरोपियन युनियनची नेते मंडळी भारतामध्ये दाखल झाली होती. युरोपियन कमिशनचे अध्यक्ष उर्सुला वॉन डर लेन, युरोपियन काउन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा आणि अन्य नेते मंडळी भारतामध्ये आली होती. युरोपियन युनियन आणि भारताच्या दरम्यान आज मुक्त व्यापार करारावर सह्या करण्यात आल्या. दोन्ही बाजूच्या नेत्यांनी या कराराचं वर्णन मदर ऑफ ऑल डील्स अशा प्रकारे केलेलं आहे. या घडामोडीनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा धूर निघणं अत्यंत स्वाभाविक होतं. अमेरिकेचे ट्रेझरी सेक्रेटरी Scott बेसंट यांच्या एका विधानावरून ही बाब आता पुरेशी स्पष्ट झालेली आहे, याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. अमेरिका अशा प्रकारे जळफळणार हे युरोपियन युनियनच्या नेत्यांना आधीच माहिती होतं. त्याच्यामुळे भारतात दाखल होण्यापूर्वी, या करारावर सह्या होण्यापूर्वी युरोपियन युनियनच्या नेत्यांनी ट्रम्प यांच्या बुडाखाली एक बॉम्ब ठेवला होता आणि तयारी ठेवली होती की जेव्हा वेळ येईल तेव्हा या बॉम्बला बत्ती लावण्यात येईल. युरोपियन युनियनचे नेते भारतामध्ये दाखल होण्याच्या पूर्वी जगामध्ये काही महत्त्वपूर्ण घडामोडी झाल्या होत्या. या घडामोडी जगातल्या काही महत्त्वपूर्ण देशांशी संबंधित होत्या. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी घोषणा केली की कॅनडा आणि चीनच्या दरम्यान कोणत्याही प्रकारचा व्यापार करार झालेला नाहीये. चौदा जानेवारी ते सतरा जानेवारी या काळामध्ये मार्क कार्नी चीनमध्ये होते आणि त्यांच्या चीन भेटीच्या दरम्यान चीन आणि कॅनडामध्ये महत्त्वपूर्ण करार झालेले आहेत, सामरिक भागीदारी झालेली आहे, अशा प्रकारच्या बातम्या सातत्याने येत होत्या. जेव्हा ट्रम्प यांच्या कानावर या बातम्या पडल्या तेव्हा ट्रम्प प्रचंड भडकले आणि त्यांनी कॅनडाला धमकी दिली, जर तुम्ही चीनबरोबर कोणत्याही प्रकारचा व्यापारी करार कराल तर तुमच्यावर आम्ही शंभर टक्के टेरिफ लादू. मरता क्या न करता. कार्नी यांची अवस्था खूप वाईट झाली आणि त्यांना घोषणा करावी लागली की चीन आणि कॅनडाच्या दरम्यान कोणत्याही प्रकारचा करार झालेला नाहीये. आणि त्याचं कारण स्पष्ट आहे. कॅनडाची एकूण जी निर्यात आहे त्यापैकी पासष्ट टक्के निर्यात एकट्या अमेरिकेला होते आणि ही त्यांची नाजूक नस ट्रम्प यांना व्यवस्थित ठाऊक होती. ट्रम्प यांनी ही नस दाबली, त्याचा परिणाम झाला कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी चार पावलं मागे घेतली. दावोसमध्ये झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या बैठकीमध्ये कार्नी यांनी अमेरिकेच्या विरोधात प्रचंड आगपाखड केली. जगाची जुनी घडी आता विस्कळीत होते, मोडीत निघते अशा प्रकारची विधानं केली आणि त्यानंतर ते जेव्हा कॅनडामध्ये परतले तेव्हा त्यांनी जनतेच्या समोर भाषण दिलं, बी कॅनेडियन बाय कॅनेडियन अशा प्रकारचं आवाहन केलं. कार्नी ट्रम्प नावाच्या वळूला अंगावर घेण्याचा प्रयत्न करत होते, परंतु या प्रयत्नामध्ये ते पूर्णपणे तोंडावर आपटले. त्यांनी अक्षरशः माती खाल्ली. ट्रम्प यांना अंगावर घेणं फक्त आणि फक्त आजपर्यंत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शक्य झालेलं आहे आणि त्यांना ते कसं शक्य झालेलं आहे याची माहिती घेण्यासाठी बहुधा कार्नी मार्च महिन्यामध्ये भारत भेटीवर येणार आहेत. दुसरा विषय युनायटेड किंगडमशी संबंधित आहे. एकेकाळची ही जागतिक महासत्ता, कधीकाळी या देशाचं मॉरिशसवर राज्य होतं.
मॉरिशस स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा मॉरिशसची चागोस बेटं युनायटेड किंगडमने स्वतःच्या आधिपत्याखाली ठेवली. विषय गेला आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये. न्यायालयाने निर्णय दिला की ही बेटं मॉरिशसची आहे, ती मॉरिशसला बहाल करण्यात यावी. ब्रिटनने ही बेटं मॉरिशसच्या ताब्यात देण्याची हालचाल सुरू केली, परंतु ट्रम्प यांनी या निर्णयावर सुद्धा आगपाखड केली आणि ब्रिटनचा हा निर्णय मूर्खपणाचा आहे अशा प्रकारची टीका त्यांनी ब्रिटनच्या राजकीय नेत्यांवर केली, पंतप्रधान केअर स्टार्मर यांच्यावर केली. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या भडीमारानंतर केअर स्टार्मर प्रचंड बिथरले. त्यांनी चार पावलं मागे घेतली. संसदेमध्ये चागोस बेटं मॉरिशसला बहाल करण्याचा जो प्रस्ताव त्यांचं सरकार मांडणार होतं तो प्रस्ताव संसदेच्या समोर आलाच नाही आणि आता हा विषय लोंबकळलेला आहे. या दोन घटनांमुळे एक बाब स्पष्ट झालेली आहे. जगामध्ये अनेक देश जे स्वतःला आम्ही स्वतंत्र देश आहोत म्हणून मिरवत असतात ते खरं तर अमेरिकेच्या आधिपत्याखाली आहेत. या देशांवर अमेरिकेची हुकूमत चालते. हे देश म्हणजे अमेरिकेच्या वसाहती बनलेले आहेत. हे देश जे निर्णय घेतात ते निर्णय अमेरिकेतून खरं तर घेतले जातात. या देशांनी जर निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर ते निर्णय अमेरिकेतून फिरवले जातात. या जगामध्ये आंतरराष्ट्रीय कायदे चालत नाहीत, फक्त ट्रम्प यांचे फतवे चालतात. हे पुन्हा एकदा ट्रम्प यांनी सिद्ध केलेलं आहे. युरोपच्या नेत्यांना हे कदाचित माहिती होतं की भारत आणि युरोपियन युनियन यांच्या दरम्यान जेव्हा मुक्त व्यापार करार होईल तेव्हा त्या कराराचं जे काही आकारमान आहे ते पाहून ट्रम्प प्रचंड खवळतील आणि काहीतरी कोलदंडा घालण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतील आणि त्याच्यामुळे युरोपियन युनियनच्या नेत्यांनी या संदर्भात आधीच काळजी घेतलेली दिसते. भारतात येण्याच्या पूर्वीच युरोपियन युनियनच्या नेत्यांनी ट्रम्प यांच्या नाकामध्ये वेसण घातली आणि ही वेसण अशा प्रकारची आहे की ट्रम्प यांनी या कराराच्या विरोधात काही पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला तर कदाचित ते त्यांना जड जाण्याची शक्यता आहे. युरोपच्या नेत्यांनी ट्रम्प यांच्या नाकामध्ये कशी वेसण घातली हे समजून घेण्याच्या आधी अमेरिकेचे treasury secretary Scott Bessent Europe आणि भारतामध्ये जो करार होतोय त्याच्या संदर्भात काय बोलले हे समजणं महत्वाचं आहे. स्कॉट बेसंट असं म्हणाले की रशिया युक्रेनचं युद्ध थांबवण्यासाठी अमेरिकेने सर्वोच्च त्याग केला, भारतावर पंचवीस टक्के टेरिफ लादलं, परंतु युरोपने काय केलं पहा. युरोप भारताबरोबर मुक्त व्यापार करून मोकळा झाला. फक्त एवढंच नाही, युरोपवर त्यांनी आणखी आगपाखड केली. ते असं म्हणाले की रशियाला पैसा पुरवण्याचं काम, अप्रत्यक्षरित्या पैसा पुरवण्याचं काम युरोपियन देशाने केलेलं आहे, कारण भारत रशियाकडून हे तेल विकत घ्यायचा, ते रिफाईन करायचा आणि ते पुन्हा युरोपियन देशांना विकायचा. एबीसी न्यूजशी बोलताना स्कॉट बेसंट यांनी आपल्या या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आठवड्याभरापूर्वी युरोपचं एक महत्त्वाचं दैनिक पॉलिटिको या दैनिकाशी बोलताना स्कॉट बेसंट असं म्हणाले होते की भारताने आता रशियाकडून होणारी तेल आयात आवर्ती घेतलेली आहे. त्या तेल आयातीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कपात झालेली आहे. त्याच्यामुळे कदाचित अमेरिकेने भारतावर जे पंचवीस टक्के टेरिफ लादलं होतं ते आम्ही मागे घेऊ शकतो. म्हणजे आठवड्याभरामध्ये स्कॉट बेसंट यांनी कुलांटी मारलेली दिसते आणि ही कुलांटी मारण्याचं जे कारण आहे ते राजकारण नाहीये, ते फक्त जळजळ आहे आणि जळजळीशिवाय दुसरं काही नाहीये. ही जी जळजळ आहे त्याचं कारण स्पष्ट आहे. अमेरिकेला भारताला वाकवायचं होतं, परंतु भारत झुकला नाही. भारताला वाकवण्यासाठी अमेरिकेने टेरिफचं शस्त्र उगारलं, परंतु भारताने नमतं घेतलं नाही आणि हे शस्त्र आता निकामी झालं आहे हे अमेरिकेच्या लक्षात येत आहे.
अमेरिकेचे कॉमर्स सेक्रेटरी हावर्ड लुटनिक यांचं ते विधान आठवा. लुटनिक असं म्हणाले होते की आम्ही भारतावर आता पन्नास टक्के टेरिफ लादलेला आहे, आता दोन महिन्याच्या आत भारत सरपटेल, आमच्याकडे येईल, माफी मागेल आणि ट्रम्प ठरवतील की भारताला माफ करायचं की नाही. म्हणजे एवढा माज या अमेरिकेच्या नेत्यांनी दाखवला होता आणि हा सगळा माज आता उतरलेला आहे. त्यांच्या लक्षात आलेलं आहे की युरोपबरोबर भारताचा हा जो मुक्त व्यापार करार आहे त्याच्यामुळे अमेरिकेने जे भारतावर टेरिफ लादलेलं आहे त्याचा जो परिणाम आहे तो परिणाम जवळजवळ शून्यावर येणार आहे आणि त्याच्यामुळे ही प्रचंड चरफड सुरू आहे. त्यांच्या लक्षात येत आहे की भारत आता कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबणार नाहीये. बहुधा हावर्ड लुटनिक यांना स्वप्न पडत असावं की मोदी माफी माफी असं म्हणत ट्रम्पकडे धावतायत आणि ट्रम्प त्यांच्याकडे दुर्लक्ष करून पुढे पुढे चाललेले आहेत. परंतु हे स्वप्न नसून लुटनिक यांचा स्वप्नदोष होता हे आता पुरेसं उघड झालेलं आहे. ही बाब स्पष्ट आहे की भारताने रशियाकडून होणारी तेल खरेदी कमी केलेली आहे. जवळजवळ तीस टक्के तेल आपण रशियाकडून कमी विकत घेतोय. परंतु अमेरिकेचा जो हट्ट होता तो भारताने पुरवला नाही. अमेरिकेची इच्छा होती की भारताने अमेरिकेकडून तेल खरेदी करावी. भारताने जे तेल रशियाकडून खरेदी करणं कमी केलेलं आहे ते तेल भारत आता ब्राझील आणि अंगोला या देशांकडून खरेदी करतोय. जेव्हा युरोपियन युनियनच्या नेत्यांच्या लक्षात आलं की भारत आणि ईयूच्या दरम्यान जो करार होणार आहे, मुक्त व्यापार करार होणार आहे, मदर ऑफ ऑल डील होणार आहे, तो करार जेव्हा यांच्या टप्प्यात आला तेव्हा यांना लक्षात आलं की ट्रम्प या करारामध्ये कोलदांडा घालण्याचा प्रयत्न करणार आणि म्हणून आधीच त्यांनी काही बंदोबस्त केला. काय बंदोबस्त केला होता हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. युरोप आणि अमेरिकेच्या दरम्यान मुक्त व्यापार करार झाला होता आणि या करारानंतर ट्रम्प यांनी स्वतःचे खूप ढोल पिटले होते. ट्रम्प यांनी हे आपलं श्रेय आहे असं म्हणून ट्रम्प अक्षरशः नाचले होते, कारण हा करार सुद्धा तसाच होता, पूर्णपणे अमेरिकेच्या पथ्यावर पडणारा. या कराराच्या अंतर्गत अमेरिकेने म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपियन देशांच्या नेत्यांकडून वदवून घेतलं की पुढच्या दहा वर्षामध्ये युरोपातले देश अमेरिकेमध्ये साडेसहाशे अब्ज डॉलरची गुंतवणूक करतील. सगळं अमेरिकेच्या पथ्यावर पडणारं होतं, युरोपला पिळणारं होतं. अचानक युरोपच्या नेत्यांच्या ही बाब लक्षात आली आणि त्यांनी आधी त्या साडेसहाशे अब्ज डॉलरच्या गुंतवणुकीवर पहिला कुठाराघात केला. त्यांनी असं म्हटलं की आम्ही विचार करू, याच्या संदर्भात अजून निर्णय झालेला नाहीये. आणि त्याच्यानंतर तर थेट Danka दिला. युरोपियन संसदेमध्ये एक प्रस्ताव मांडण्यात आला आणि त्या प्रस्तावामध्ये असं स्पष्ट म्हणण्यात आलं की युरोप आणि अमेरिकेच्या दरम्यान जो मुक्त व्यापार करार झालेला आहे तो आम्ही स्थगित करत आहोत. त्यानंतर अमेरिका आणि युरोपच्या कराराच्या संदर्भात युरोपमध्ये एक नाट्य सुरू झालं. निम्म्या देशांनी अशी भूमिका घेतली की अमेरिकेसोबत आपण जो करार केलेला आहे तो प्रत्यक्षात आला पाहिजे आणि निम्म्या देशांनी या कराराच्या विरोधामध्ये आपली भूमिका मांडली. युरोपातल्या देशामध्ये नाट्य सुरू असताना युरोपाच्या संसदेमध्ये अशा प्रकारचा प्रस्ताव येणार अशा प्रकारची चर्चा सुरू झाली की जी स्थगिती या कराराला दिलेली आहे ती स्थगिती आम्ही लवकरच उठवणार. परंतु आता पुन्हा एकदा बातमी आलेली आहे की स्थगिती उठवण्याचा हा जो निर्णय आहे तो आता लांबणीवर टाकण्यात आलेला आहे. म्हणजे युरोपातले देश या कराराच्या संदर्भात आता नरोवा कुंजरोवाची भूमिका घेत आहेत. हा करार अक्षरशः लोंबकळवण्यात आलेला आहे आणि हा करार अमेरिकेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि हे सगळं नाट्य बघून ट्रम्प आणि त्यांचे जे सहकारी नेते आहेत त्यांना घेरी येण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे आधी करार होतो काय, नंतर त्या कराराला युरोपियन युनियन स्थगिती देते काय, नंतर ही स्थगिती उठवण्याच्या निर्णयाबद्दल चर्चा होते आणि नंतर स्थगिती उठवण्याचा जो निर्णय आहे तो लांबणीवर टाकण्यात येतो आणि सगळं नाटक आहे आणि ते नाटक अमेरिकेला चेपण्यासाठी जाणीवपूर्वक करण्यात आलं आहे अशा प्रकारचं चित्र दिसतंय. आणि दुसरा जो बांबू आहे तो पहिल्यापेक्षा अधिक लांब आहे, अधिक मजबूत आहे. युरोपने एक कायदा केला, युरोपियन संसदेने एक कायदा केला की युरोपमध्ये ज्या डिजिटल कंपन्या काम करतायत, I T कंपन्या काम करतायत, त्या कंपन्यांवर नियंत्रण आणण्यासाठी एक कायदा करण्यात आला. आता तुम्हाला माहिती आहे की जगभरामध्ये ज्या I T कंपन्या काम करतात त्याच्यामध्ये प्राबल्य कोणाचं आहे? त्याच्यामध्ये प्राबल्य अमेरिकी कंपन्यांचं आहे. त्यामध्ये गुगल आहे, त्यामध्ये मेटा आहे, मायक्रोसॉफ्ट आहे, अमेझॉन आहे. अशा अनेक कंपन्या जशा जगामध्ये काम करतात तशा त्या युरोपमध्ये सुद्धा काम करतात. आणि जर I T कंपन्यांवर नियंत्रण आलं म्हणजे तेच नियंत्रण जे भारताने आणलं आहे, जे चीनने आणलं आहे की आमचा डेटा आमच्याकडेच पाहिजे वगैरे वगैरे, तर त्याचा सगळ्यात मोठा फटका कोणाला बसणार? त्याचा फटका बसणार अमेरिकी कंपन्यांना. आणि युरोपच्या या कायद्याच्या विरोधात अमेरिकेमध्ये प्रचंड ओरड सुरू झाली. सगळे जे टेक जायंट आहेत अमेरिकेमधले ते खवळले आणि ते ट्रम्प यांच्याकडे गेले आणि ट्रम्प यांना त्यांनी सांगितलं की हे जे कायदे आहेत ते आमच्या हिताला बाधा आणणारे आहेत. आणि त्याच्यामुळे ट्रम्प यांनी पुन्हा एकदा युरोपियन देशांवर दडपण आणण्याचा प्रयत्न केला. नंतर युरोपियन देशांनी खुलासा केला की हे जे कायदे आहेत ते काय तुमच्यासाठी नाही आहेत, तुमच्यासाठी आम्ही थोडंसं शिथिल कायदे करू, तुमच्यासाठी तुम्हाला आम्ही थोडी मोकळीक देऊ, तुम्हाला थोडी आम्ही सूट देऊ, म्हणजे कायद्यात काही बदल झालेला नाही आहे, तोंडी आश्वासन, डोंट वरी, तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि इथे सुद्धा अमेरिकी कंपन्यांना लोंबकळून ठेवण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा नरोवा कुंजरोवा. अमेरिकी I T कंपन्या ज्या आहेत त्यांची जगात दादागिरी चालते आणि अमेरिकी सरकारवर सुद्धा दादागिरी चालते. या कंपन्या जेव्हा अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुका होतात तेव्हा सगळ्या पक्षांना भरभरून पैसा देतात. ट्रम्प यांनी सुद्धा तो पैसा घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ट्रम्प यांच्याकडे त्यांची चालणार ही गोष्ट निश्चितच आहे. ट्रम्प यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु या कंपन्यांना माहिती आहे ट्रम्प जे बोलतील ते करतीलच असं नाहीये. त्यामुळे ट्रम्प यांच्यावर दडपण वाढत चाललेलं आहे. आणि दोन्ही या ज्या घटना आहेत, एकतर मुक्त व्यापार कराराशी संबंधित आणि अमेरिकी टेक कंपन्यांच्या संबंधित, दोन्ही घटनांमध्ये युरोपने अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे की रिव्हॉल्वर तयार ठेवलेलं आहे, या रिव्हॉल्वरमध्ये कारतूस भरण्यात आलेली आहेत. हे रिव्हॉल्वर ट्रम्प यांच्या दिशेने म्हणजे अमेरिकेच्या दिशेने रोखलेलं आहे, फक्त हे देश गोळी चालवत नाहीयेत. ट्रम्प रोज नव्या डरकाळ्या फोडत असतात त्यांच्या ट्रूथ सोशल या अकाउंटवरून आणि जगाला घाबरवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु सगळ्या जगाला ही बाब कळून चुकलेली आहे की अमेरिकेच्या अर्थकारणाला घाम फुटलेला आहे, अमेरिकेचं अर्थकारण प्रचंड डळमळीत झालेलं आहे. त्याच्यामुळे या धमक्यांना फार कोणी सिरियसली घेताना दिसत नाहीये. युरोपातल्या नेत्यांनी नेमक्या या नाजूक नसेवर बोट ठेवलेलं आहे. युरोप हे अमेरिकेचं राखीव कुरण आहे आणि अमेरिकेची हक्काची बाजारपेठ, आणि ही बाजारपेठ गमावणं ट्रम्प यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्य नाहीये. जर त्यांनी तसं केलं तर अमेरिकेचं डळमळणारं जे अर्थकारण आहे ते अक्षरशः कोसळेल आणि त्याच्यामुळे ट्रम्प सावध झालेले आहेत, सचेत झालेले आहेत. भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी युरोपियन युनियनचे नेते भारतात आले. भारतात येऊन त्यांनी भारताबरोबर मुक्त व्यापार करार केला, परंतु हा करार करण्यापूर्वी त्यांनी पुरेशी खबरदारी घेतली होती की यदा कदाचित जर ट्रम्प यांनी या करारामध्ये काही घाण करण्याचा प्रयत्न केला काही कोलदंडा घालण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्याकडे रोखलेली जी रिव्हॉल्वर आहे त्याचा ट्रिगर ओढायचा. आणि ट्रम्प यांना सुद्धा हे माहिती आहे, जर आपण काही गडबड करण्याचा प्रयत्न केला तर दोन ते विषय जे युरोपियन युनियनने लोंबकळून ठेवलेले आहेत ते आपल्या कपाळावर कोसळणार आहेत आणि अमेरिकेचा घात करणार आहेत. युरोपियन युनियनच्या सोबत भारताचा जो मुक्त व्यापार करार झालेला आहे त्या करारामध्ये भारताचं सगळ्यात मोठं जर यश काय असेल तर या करारातून कृषी आणि डेअरी या दोन क्षेत्रांना बाहेर ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे युरोपची कृषी आणि डेअरीशी संबंधित जी उत्पादनं आहेत ती भारतामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये येणार नाहीत आणि भारताचा शेतकरी, भारताचा जो पशुपालन उद्योग आहे ज्याच्यावर हजारो लाखो लोक अवलंबून आहेत त्याला कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाहीये. त्याच्यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे की हा जो मुक्त व्यापार करार झालेला आहे, मदर ऑफ ऑल डील्स झालेला आहे, तो जो करार आहे तो पूर्णपणे भारताच्या पथ्यावर पडणार आहे. भारताच्या हिताची काळजी घेऊन करण्यात आलेला करार आहे. या करारामुळे भारताच्या उत्पादनांना युरोपमध्ये खूप मोठी बाजारपेठ मिळेल ही बाब स्पष्ट आहे. भारताचा उद्योगधंदा वाढेल आणि टेरिफमुळे, अमेरिकन टेरिफमुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवर जो परिणाम होण्याची शक्यता होती तो परिणाम आता याच्यापुढे होण्याची शक्यता टळलेली आहे. युरोपियन युनियनचे नेते भारतामध्ये दाखल झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कराराच्या संदर्भात जाहीरपणे काही विधानं केली. ते असं म्हणाले की हा जो करार आहे तो युरोप आणि भारताच्या लोकांचं भलं करणारा आहे. त्यांनी दोन क्षेत्रांचा विशेष करून उल्लेख केला, जेम अँड ज्वेलरी आणि वस्त्रोद्योग. या क्षेत्रांना या कराराचा प्रचंड मोठा फायदा होणार आहे असं नरेंद्र मोदी म्हणाले. मोदींनी या दोन क्षेत्राचा जो उल्लेख केला तो जाणीवपूर्वक केला, कारण ट्रम्प यांनी भारतावर जेव्हा पन्नास टक्के टेरिफ लादलं तेव्हा ट्रम्प यांनी पूर्णपणे प्रयत्न केला अशा क्षेत्रांना हात लावायचा, अशा क्षेत्रांना धक्का लावायचा की ज्या क्षेत्रामध्ये हजारो लाखोच्या संख्येने लोक काम करतात आणि त्याच्यामुळे त्या लोकांचं नुकसान होईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर प्रचंड मोठा दबाव येईल आणि मोदी झुकतील, अमेरिकेबरोबर तडजोड करतील. परंतु मोदींनी तसं काही केलेलं नाहीये. पन्नास टक्के टेरिफ ही भारतासाठी लक्ष्मण रेषा ठरेल असा डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रयत्न होता, परंतु नरेंद्र मोदी यांनी त्या रेषेला हात सुद्धा लावला नाही. त्यांनी त्या रेषेच्या बाजूला एक खूप मोठी रेषा आखली, युरोपियन युनियनच्या सोबत करार केला आणि हा करार अशा प्रकारचा होता की दोन्ही बाजूचे नेते सातत्याने सांगतायत की this is mother of all deals. हा करार केल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी या दोन क्षेत्राचा जो उल्लेख केला तो जाणीवपूर्वक केला. त्यांनी ट्रम्प यांना सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही या दोन क्षेत्रांना धक्का लावण्याचा प्रयत्न केला, भारतीय कामगारांना धक्का लावण्याचा प्रयत्न केला, Danka देण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही तुमच्या दबावासमोर झुकलो नाही. तुमच्या दबावाचा आमच्यावर काडीचाही परिणाम झालेला नाहीये आणि या क्षेत्रातले जे कामगार आहेत त्यांना सुद्धा आता तुमच्या दबावामुळे कोणताही परिणाम झेलावा लागणार नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले त्याप्रमाणे फक्त वस्त्रोद्योग आणि ज्वेलरी या दोन क्षेत्रांना या कराराचा फायदा होणार नाहीये. अनेक क्षेत्र आहेत, केमिकल आहे, फार्मा आहे, इंजिनिअरिंग आहे, ऑटोमोबाईल आहे, या सगळ्या क्षेत्रांना या करारामुळे बळ मिळणार आहे. या उद्योगांची येत्या काळामध्ये भरभराट होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एच वन बी व्हिसाच्या प्रकरणामध्ये घोळ घालून अमेरिकेने भारताच्या टॅलेंटला जे दरवाजे बंद केले होते, बंद म्हणजे पूर्णपणे बंद केलेले नव्हते, परंतु पूर्वी जशी मुक्त एंट्री होती, रेड कार्पेट ट्रीटमेंट दिलं जायचं, ते ट्रीटमेंट अमेरिकेने बंद केलं होतं.
जर्मनीचे चॅन्सेलर जेव्हा भारताच्या भेटीवर आले तेव्हा त्यांनी अशी घोषणा केली होती की भारताच्या टॅलेंटला आम्ही आमच्या देशामध्ये वाव देऊ. आता या मुक्त व्यापार करारामुळे त्या टॅलेंटला युरोपचे दरवाजे आता अक्षरशः सताड उघडे झालेले आहेत. भारताने एक दुसरा दरवाजा उघडलेला आहे आणि तो दरवाजा पहिल्या दरवाजा इतकाच प्रशस्त आहे, भव्य दिव्य आहे. युरोपियन युनियनच्या परराष्ट्र विभागाचे प्रमुख काजा कॅलस यांनी आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची एका शिष्टमंडळाच्या सोबत भेट घेतली आणि युरोप आणि भारत यांच्या सामरिक भागीदारीच्या संदर्भात प्राथमिक चर्चा केली. या चर्चेला खूप महत्त्व आहे, कारण ही चर्चा स्पष्ट करून जाते की युरोप आणि भारतामध्ये जो करार आहे तो फक्त तंत्रज्ञान किंवा वस्तूंच्या देवाणघेवाणीपुरता मर्यादित नाही आहे, तो फक्त व्यापार करार नाही आहे, एक सामरिक भागीदारी आहे आणि ही सामरिक भागीदारी भारताच्या पथ्यावर पडणारी आहे. बरं, या सगळ्या घडामोडी होत असताना भारत आणि युरोपमध्ये मदर ऑफ ऑल डील्स होत असताना डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी आणखी एक वाईट बातमी आहे. काही काळापूर्वी कॅनडाचे पंतप्रधान चीन भेटीवर गेले होते, परंतु ज्या देशाला अमेरिकेचा बगलबच्चा म्हटलं जातं, ज्या देशाचं धोरण म्हणजे अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाची सावली असं मानलं जातं, त्या युकेचे पंतप्रधान कियर स्टार्मर, ज्यांना अलीकडेच डोनाल्ड ट्रम्प मूर्ख म्हणाले होते, म्हणजे चागोस बेटांच्या संदर्भात त्यांनी जे विधान केलं होतं की हा एक मूर्ख निर्णय आहे, तर ते युनायटेड किंगडमचे पंतप्रधान कियर स्टार्मर येत्या काही दिवसामध्ये चीनच्या भेटीवर जात आहेत. युरोप आणि भारतामध्ये मुक्त व्यापार करार झालेले आहे, भारताचे अच्छे दिन सुरू झालेले आहेत आणि कदाचित ट्रम्प यांचे बुरे दिन. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि सोबत सबस्क्राईब करायला विसरू नका बीज Danka सुद्धा. बेल आयकॉन आठवणीने दाबा. नमस्कार, धन्यवाद.